निमित्तानं आपण एकत्र आलेलो आहोत आणि त्यानिमित्तानं शिवछत्रपती मराठा मंडळ विजयवाडा आंध्रप्रदेश येथे शिवजयंती साजरी होत आहे. आणि मला खरंच नम्रतापूर्वक सांगायला अभिमान वाटतो की 20 वर्षापासून कथाकथनाच्या व्याख्यानाच्या माध्यमातून मला भटकंती आणि भ्रमंती करता आली, परंतु इतक्या एकोपाने, इतक्या जिव्हाळ्याने शिवजयंती साजरी करताना मी पहिल्यांदा बघतोय. मला खरोखर आनंद होतो. एक कुटुंब म्हणून एकत्र येणं, एक सगळे म्हणून एकत्र येणं ही गोष्ट हेतू होते की कुणाला आपल्याला मान पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे यासाठी याचा उपयोग न करता ज्यांच्यामुळं आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि राज्याच्या सीमा ओलांडून सुद्धा कर्तृत्व सिद्ध करू शकलो त्यांच्यासाठी ही गलाई बांधव सुद्धा अशा कोपऱ्यात बसतायत. हे खरोखर साहेब सगळ्यात मोठं यश आहे यांचं की 70 वर्षापूर्वी इथं आले आणि या सगळ्यांना एकत्रित केलेलं आहे मित्रांनो. कारण प्रभू रामचंद्रापासून शंभुकाचा बळी गेला, त्यामागे रामचंद्राचा हेतू वेगळा नव्हता, परंतु क्षत्रिय सोडून कोणी शस्त्र हातात घ्यायचं नाही ही त्या काळातली आचारसंहिता होती आणि त्या आचारसंहितेच्या संविधानाच्या माध्यमातून त्यांच्यावरती शिक्षा झाली. त्यानंतर सुद्धा जे जे हिंदू राजे झाले आणि या भारतवर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी राज्य केलं त्यांनी एकच नियम घालून दिला की फक्त क्षत्रियांनी लढायचं, 12 बलुतेदारांनी फक्त आपलं काम करत राहायचं, जे गुलाम आहेत त्यांनी गुलाम राहायचं, जे सुवर्ण आहेत त्यांनी सुवर्ण राहायचं आणि जे क्षत्रिय आहेत त्यांनी लढायचं. आणि ही जी उतरंड आहे, ही जी व्यवस्था आहे तिला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी बगल दिली आणि नवा आयाम निर्माण केला की जो शक्तिशाली आहे, जो वीर आहे तो लढू शकतो, जो कलाकार आहे तो काम करू शकतो. म्हणूनच 18 पगड जातीतील लोक एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि आज आपण मराठी बांधव आहोत, शेतकऱ्याचे पुत्र आहोत, अन्नब्रह्माची निर्मिती करणारा, साऱ्या सनातन भुकेला शाश्वत उत्तर देणारा शेतकरी हा लोकनायक आहे, जननायक आहे आणि देशनायक आहे. तो जगतो भूमीचा पुत्र, निसर्गाचा मित्र आणि सृजनांचा दूत म्हणून. तरीही दैन्य, दारिद्र्य, दुःख, दुस्वास, शोषण, उपेक्षा, उपहास, अज्ञान आणि अंधश्रद्धा हे नवग्रह त्याची पाठ सोडायला तयार नव्हती. उघड्या पाठीवरती ऊन झेलून दुसऱ्याला सावली देणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराच्या मनात ती चेतना, ती संवेदना, ती आग, ती धग पेटवली, म्हणून आज राज्याबाहेर येऊन गलाई बांधव म्हणून तुम्ही उभा राहिला.
नाहीतर हे सोन्याचं काम करणं हे आपलं काम नाही. आयुष्यभर फक्त नांगर घ्यायचा, आयुष्यभर फक्त शेती करायची आणि आपण आलेल्या दारिद्र्यामध्ये तिथंच आपलं आयुष्य घालवायचं, असं पिढ्यानपिढ्या होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन तुम्ही आंध्रप्रदेश सारख्या ठिकाणी येता, गलाई बांधव म्हणून काम करता आणि आपण फक्त मोठे न होता आपल्या बांधवांना, गावाकडच्या लोकांना सुद्धा शेतीमध्ये मदत करता, आया बहिणींना शिक्षणासाठी, लग्नासाठी मदत करता आणि विटा, सांगली आणि संपूर्ण कोल्हापूर परिसराचं नंदनवन करण्यामध्ये सर्वात मोठा हातभार तुम्ही लावता आणि अभिमानाने शिवजयंती साजरी करता, म्हणून तुमचं कौतुक आहे. ते आपण करतोय त्याच्या मागची भावना काय आहे? तुम्ही फक्त मोठं झालेलं नाही. गावाकडं कुणीही आजारी पडला तर पहिलं नेता डोक्यात येत नाही, जवळचा मित्र डोक्यात येत नाही, भले लांबचा असू दे, पण कुणीतरी गलाई बांधव माझी मदत करेल म्हणून तो फोन करतो. मी आजपर्यंत ऐकलेलं नाही की एखाद्या गलाई बांधवानं गरिबाच्या अडचणीच्या वेळेला आजारपणाला मदत केली नाही. हे सगळ्यात मोठं काम आहे, म्हणून तुम्हाला शिवजयंती साजरी करण्यात येते. आज संध्याकाळी आपण सगळेजण एकत्र येणारच आहोत. शिवचरित्र समजून घेत असताना खूप हसणार आहोत, खूप जीवनाचा आनंद घेणार आहोत. परंतु आज सकाळी सुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं तिथं माझं आज सकाळची भूमिका नसताना सुद्धा आदरणीय विलासभाई असतील, मोहनभाई असतील, त्यांनी सांगितलं माझं नाव सुद्धा घेऊ नका म्हणून. या दोघांनी मला 2 दिवस झालं सांगितलेलं आहे. निलेशभाई असतील, बाळासाहेब असतील, ह्या सगळ्यांचं योगदान आहे. तुमचं सुद्धा मला लांबून नाव तुमचं सांगितलं नाही. प्रदीप भैयांचं नाव किती, हा प्रवीण भोसले भैयांचं नाव मला कितीतरी वेळा त्यांनी सांगितलं, तुमचं नाव सांगितलं, ह्या भैयांना आता हे केलेलं आहे. म्हणजे फक्त आपल्या स्वतःच्या मोठेपणासाठी नसलेली शिवजयंती जर गावागावात साजरी झाली तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या यातना धन्य होतील असं माझ्यासारख्याला वाटतं. आपण संध्याकाळी पुन्हा नव्या जोशाने एकत्र येऊया. छत्रपती शिवाजी महाराज की.